एवढा मोठा हॉल बांधला बाबा. आणि दरवर्षी माझ्या पत्नीच्या पुण्यतिथी निमित्त 100 मुलाचा क्लास घेतो मी. परभणीचे मुलं येतात, मी या लेकराईले कीर्तन शिकवतो. 4-5 मुली तयार झाल्या कीर्तन करायले, पीस भेटील का? वळाच्या भोवती फिरल्या ना. अच्छा, आम्हाला कुठंतरी विचार करावा लागेल महिलांना. वळाले धागा गुंडवल्यानं वळाचं आयुष्य कमी होते, ते धाग्यानं कापे पडतात ना. आणि तुम्ही म्हणता 7 जन्मोजन्मी हेच पीस भेटावं. बरं, नवरा फिरते का तुमच्यासाठी? यानं असं फिरते, हॅलो बाबूराव बोलतो,
बाबूराव बोलतो, हॅलो बाबूराव बोलतो, बाबूराव बोलतो.
काय म्हणत तुमच्या तोंडून एखाद्या बाईनं बोला, मधले शब्द सांगा, ते उभं राहून खाली बसून जमत नाही.
मधले शब्द बोला एका ताईला लवकर. हा,
मी जिजाऊ जुन्या की बाबू इले डोक्यावर नको घेऊ, इले पायातली वाहन. महिलांना म्हणत एवढंच नाही तर महिलांना नरकाचं द्वार म्हणत हे मनुवादी लोक. आज तुम्हाला मालूम आहे बाई कोण आहे? या देशातलं सर्वात उच्च पद कोणतं आहे मालूम आहे? कोणतं नाही, उच्च पद कोणतं आहे? आमदार, खासदार, पंतप्रधान पद त्याच्याही पेक्षा मोठं आहे.
मागचे बोल नका. हा बोला,
कोणतं? हे बाय, ग्रामपंचायत मेंबर, सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदार, खासदार, पंतप्रधान आणि अवघ्याच्या वर एक पद आहे. तुम्ही जुन्या बाया, शिक्षण कमी आहे, जिचं शिक्षण व्हायला ते बरोबर बोलते, फक्त आप्पाची सून सोडून बोलणार, तू बोलू नको बेटा. नाही, पुन्हा नाही बोलते. गव्हर्नमेंटच्या योजना एकाच खानदानीत कसा जाऊ देऊ? हे लोक म्हणतील ना, हे आप्पा यायचे चौघ जण आहेत म्हणून सोनार शिंपी कुलकर्णी आप्पा.
दुसऱ्या ताईनं बोला,
एखाद्या दुसऱ्या मुलीनं बोला ना, सर्वात मोठं पद कोणतं?
बोला. हा
राष्ट्रपती.
राष्ट्रपती. माणसं फक्त पती आहेत, ओनली हजबंड, ओनली पती. पण बाई राष्ट्रपती आहे, तिचं नाव तुम्ही सांगा.
श्रीमती द्रौपदी मुर्मू.
द्रौपदी मुर्मू. समजले आई? दे रे साडी दे या बाईले. या बाईले काही गरज नाही, खाऊन पिऊन ओके पोझिशन. ताईला आपण पुस्तकं देऊ.
द्या मावशीला द्या. तिकडे पहा दोघे जणी टाळ्या.
तिकडे बाय दोघी जणी. हे संभाजी ब्रिगेडची यांचं कार्य चांगलं आहे. संभाजी ब्रिगेडनं असे लग्न लावले तिकडे, एकाच 12 जानेवारीले लग्न, नवीन कपडेही नसले तरी लग्न लावले, म्हणजे 2 एकर इकून भिकार चोट व्हायचा धंदा पण. धन्यवाद ताई, तुम्हाला पुस्तकं देतो, तुम्हाला साडी जाणून देत नाही कारण तुम्ही घालतच ना. मरण हा ठाला विठ्ठल विठ्ठल. काय आडनाव ताई? बर, काय आडनाव?
रुपाली सचिन काळे.
रुपाली सचिन काळे. सचिन दादा आले का? उभं करा, तुमचं वजन आहे का?
द्या, बोला बोला बोला.
म्हणा तेरा नाम लिया. या सचिन दादा, आज तर दोघही जण आले. बापा बापा, तेरा नाम लिया. वा सचिन भाऊ, लय मालक चांगला आहे बाई, आईच्या इम्मान इतके चांगले आहे, सात्विक आहे
खरंच खरंच खूप चांगले, एकदम एकदम देवासारखे.
आणि कधीच तुम्हाला अरे की उतरून नाही बोलले, कधीच नाही.
हो, नाही नाही नाही,
बरं, निर्व्यसनी जीवन, सात्विक, सरळ, इतराच्या कामात पळणारा असं आहे. पण एखाद्या बाबतीत सनकली ना तर ते.
हो, सनकतेत माझ्यावर.
धन्यवाद. शाल दे रे एक.
हार हार हार.
हो रुपाली ताई, काय नाव आहे सराच?
सचिन अंकुश काळे.
सचिन काळे.
अंकुश काळे.
हा माई, हा सचिन दादा.
हा हा हा, त्यांच्याकडे द्या.
हो महा हो मग जोडीदार आहे ना ज्योतिबा सावित्री, शहाजी राजे जिजाबाई.
टाका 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 टाका. हा टाळ्या. हा, आता तो द्या, द्या ताईच्या जवळ.
हा ताई हो ना, नाही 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 नाही, ऐकत जा तुम्ही, मी काका हो ना बेटा.
नाही नाही,
हा मन तृप्त झाले आहे तुझ्या दर्शने.
टाका.
धन्यवाद. असाच प्रेम ठेवा.
देवा थांबा.
दादा दादा जावाई, ओ काळे साहेब या ना, शाल दे रे. वा वा, तुम्ही मराठा आहे का? बरं, हे घेतल्यानं नुकसान काय? तुमचा विषय मोठा आहे, मी इकडच्या तिकडे फिरवत राहतो. मला कीर्तनच मनोरंजनातून भंजन आहे. धन्यवाद देवा.
टाळ्या.
हा तिकडे धन्यवाद. मग भाऊ कार्यक्रमाचा आनंद मला असे पती पत्नी आवडले, असा संसार पाहिजे. अवघाची संसार सुखाचा.
सुखाचा करीना अवघाची संसार सुखाचा करीना.
नवरा बायको सुखानं जगा. तुमच्या नेकनूर मध्ये फार नेक लोक आहेत. सासूबाई सुनबाई काय तारीफ करून राहील ती सासूची. वा वा, टाळ्या वाजवा.
अवघाची संसार सुखाचा करीना.
नाही तर तुम्ही बाया काय कमी कलाकार ना, इतक्या कला आहेत तुमच्या. डोक्यात जेवढे केस आहेत तेवढ्या तुमच्या अंगात कला आहेत. काय तारीफ करावं माई तुमची, जिनं शिवाजी राजाले जन्मास आणले. जिजा माऊली गे,
तुला वंदनाई जिजा माऊली घे तुला वंदनाई.
तुम्ही महान,
जिजाऊत साक्षात
तुमचं कौतुक करावं माणसाईचं. तुम्ही अरे तुम्ही शहाजी राजे आहात, ह्या जिजाबाई आहे.
जिजाऊत साक्षात वंदनामी. जिजा माऊली घे तुला वंदनाई.
तुम्ही बाबासाहेब आंबेडकर आहात, ह्या रमाई आहे.
जिजा माऊली घे तुला
तुम्ही ज्योतिबा आहे, ते ह्या सावित्री आहे.
जिजा माऊली घे तुला वंदनाई.
म्हणून जोडी पती पत्नीची अशी पाहिजे. आज एवढी बिकट परिस्थिती झाली, 3 लेकराची माय पळून गेली दुसऱ्या सोबत, या आताच्या घटना. आणि 2 लेकराचा बाप पळून गेला दुसऱ्या बाई सोबत. आणि म्हणून यायचा संसार पाहून, काळे साहेबांचा संसार पाहून, त्याच्या पत्नीचा जिव्हाळा ओलावा पाहून असं पाहिजेत पती पत्नी. नाही तर आज लग्न होते आणि परवाच्या दिवशी दुसऱ्या पोरासंग शेजाऱ्याच्या पोरासोबत पळून चालली होती. इतका वनवास. म्हणून आम्हाला संतांच्या विचाराची गरज आहे. जिंदा रहने के लिए तेरी कसम.
एक मुलाखात जरूरी है सनम, एक मुलाखात जरूरी है.
याचा आवाज बाई सारखाच आहे. लय लोकांना वाटते महाराजनं बाई ठेवली का, हे काय बाई आहे काय?
एक मुलाखात
गजानन भाऊले 3 लेकरं आहेत आणि मले 2च आहे, आणि आवाज लेडीज सारखा याचा आहे.
सनम, एक मुलाखात जरूरी है सनम,
शांति पाने के लिए ये मानव
शांति पाने के लिए मानो साधु संतों
साधु संतों का संग जरूरी है.
है, साधु संतों का संग जरूरी है.
म्हणून आपलं जीवन, आपला संसार आदर्श व्हावा. मी माझा संसार आदर्श केला. माझी पत्नी जिवंत होती तोपर्यंतही आणि आताही बाबू.
साधु संतों का संग जरूरी है, साधु संतों का संग जरूरी है.
नाही तर आजच्या या वातावरणात 2024 मध्ये एवढं वातावरण बिघडलं घराघरात. परवा लग्न झालं, महिलांनी ऐकलं की नाही ऐकलं मला मालूम नाही, पण मी बातमी घेतली टीव्हीवर, पेपरमध्ये, त्याचं लग्न होऊन 8 की 9 दिवस झाले. कुऱ्हाड घेतली हातात, घरातले बहीण भाऊ माय बाप 8 जणांच्या गळ्यावर कुऱ्हाड मारली त्यानं, जागीच मारून टाकली. जे नवीन नवरी आली होती 8 दिवस, 8 दिवस की 2-4 दिवस, नवरीलाही मारून टाकली. इतकं वाईट काम झालं. दुःख सांगावे को
कोणाला दुःख सांगावे कोणाला,
म्हणून बाबू आपल्या क्रोधाला मारा.
तूच सखा
म्हणून तर मी तुम्हाला हसवतो,
हरी तूच सखा
मनोरंजनातून कीर्तन करतो.
दुःख सांगावे कोणाला,
अरे आपलं दुःख नाहीस करा.
सांगावे कोणाला.
त्यानं रागाच्या भरात 8 जण मारले आई. शेवटी पोलीस स्टेशन मध्ये गेला. आपल्या महाराष्ट्रातला विषय नाही, बाहेर प्रांताचा आहे. आणि पोलीस स्टेशन मध्ये गेला आणि पोलीसले सांगितलं मी मारून टाकले अवघे. कशापायी? क्रोधापायी. म्हणून आपल्या क्रोधाला थोडं कमी करा. तुम्ही पाहिलं नाही, एका पक्षाचा आमदार मुंबईत गोळी घेतली आणि मारली, ज्याले मारलं तो पुतणे. तुमच्या बीड जिल्ह्यातली घटना आहे ना, सख्या भावानं सख्या भावाले गोळी मारली. नाव नाही घेत मी, रिकाम्या जागा भरा, तुम्हीच अभ्यास करा तुम्हीच बोला. सख्या भावानं सख्या भावाले गोळी मारली, मग तो जेलमध्ये गेला आणि मग तिकून आल्यावर मेला. दोघांचे संसार डुबले. म्हणून नाही रे बाबा, भांडण पाहिजे नाही, प्रेम नाही का मनात.
प्रेम नाही का, प्रेम नाही का मनात, प्रेम नाही का,
म्हणून बा आम्ही चुलत भाऊ आहोत.
प्रेम नाही का मनात,
प्रेम नाही का?
प्रेम नाही का मनात, प्रेम नाही का.
असं माझ्या नेकनूर वासी संभाजी ब्रिगेड तुमच्या सर्वांच्या पाया लागत मिळून राहा. थोडस आयुष्य बाकी आहे बरं. आजचं माझं कीर्तन फक्त तुम्हीच नाही ऐकून राहिले, माझा कार्यक्रम फेसबुकवर चालू आहे. सत्यपाल महाराज फेसबुक पेज. आज ज्या बाया माणसाचा सत्कार झाला हे लाखो लोक पाहणार, करोडो लोक आहेत माझे फेसबुकवर, युट्यूबवर. आणि आज माझं कीर्तन कुठून पाहून राहिले मालूम आहे? नरेंद्र कुसुम यशवंत गोमासे, जैतपूर, भंडारा. भंडाऱ्याहून चिठ्ठी आली, म्हणजे भंडाऱ्याहून फेसबुकवर ड्रायव्हर साहेबाले मेसेज आला आणि 1000 रुपये फोन पे वर पाठवले मला ते. तुम्हाला वाटते आपला भाऊ आपल्याला साळ्या देते हे का माय मी देतो का? मले देणारे पाभर आता. भंडारा कुठं आहे मालूम आहे? इथून 700 ते 750 किलोमीटर. पण फेसबुकवर कीर्तन ऐकून राहिले आता हल्ली, तेही नवरा बायको माय बाप परिवार. आणि आज मला 1000 रुपये पाठवले. मी धन्यवाद देतो नरेंद्र कुसुम यशवंत गोमाचे, जयपूर आपल्याकडून 1000 मिळाले. आणि मला काऊन देतात मी वाटत राहतो ना, मला मालूम आहे मी जास्त जमा नाही केलं. अजूनही माझ्याजवळ इस्टेट नाही, 7 एकर आश्रम आहे. ते मेल्यावर त्याच्यात तुकडोजी महाराज गाडगे बाबाची पुण्यतिथी करा. आणि मी ज्या जिल्ह्यात मेलो त्याच जिल्ह्याच्या मेडिकल कॉलेजले माझी बॉडी देऊन टाका. घरी नेऊ नका, आश्रमात नेऊ नका, माई समाधी बांधू नका. नाही तर माई समाधी बांधतीन, जयपूर वरून मूर्ती आणतीन, 2 पुजारी घंट्या हलवतीन, मग धर्मपेटी ठेवतीन, मग नोटाच्या त्या धर्मपेटीची किल्ली त्याच्या कमरीले लटकवतीन. आणि तुम्ही लोक बहुजन समाजाचे लोक पैसे टाका आणि ते महाराज लोक क्विंटल 1.5 क्विंटलचे जनावर बनतील आणि तुम्ही खापर खुंड्या इल्लू इल्लू
इल्लू इलू इल्लू इलू इल्लू इलू माय हुलू फुलू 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 इल्लू इलू बाप कुल्लू मुलू कुल्लू मुलू इलू इलू
बाप मुल्लू
कुल्लू मुल्लू इलू इलू
आणि दोघाईच्या पोटी वान्नेराच पिल्लू.
पिल्लू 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 का मतलब I love you, I love you,
अरे चार पोरी झाल्या तरी I love you.
I love you,
अबे लाज वाटू दे ना बे,
I love you,
अबे गच्ची दाबीन.
I love you.
काही काही लोक फारच विचित्र वागते, पाच पाच सहा सहा पोरी पैदा करते भसाभस. मग हिचा ड्रेस तिले, तिचा ड्रेस इले, हिचं लेटर बुक तिले, तिचं लेटर बुक इले, आणि काय संसार सुखाचा होईल. जुनी गोष्ट अलग होती, 100 पैदा केले कौरव, जुनी गोष्ट अलग होती. आज जमते काय दोनच्या वर? चालला का रे? ए पिंट्या ये ना, आलता का? ये रे बेटे ये. आ आ पाठवा गणेश भाऊ, त्याले पाठवा.
आजा जल्दी आजा, सामने आजा.
अरे ये ना, अरे ये ना बेटा. गणेशराव तुमचा सातबारा आहे का? गणेशरावचा पोरगा असूनही काही त्याले किंमत नाही. ये ना रे,
ये ये रे भाऊ, ये ये. अरे ये ना.
अरे ये ना.
ये ये.
तुले पैदा करण्यासाठी तर नवस गेले शिवाजी महाराजले की एक शिवाजी महाराज होऊ दे, आणि तू एवढा भेकाळ आहे का रे? भेकाळ नाही, तू हुशार आहे. तुला मालूम आहे शिवाजी महाराजच्या आईचं नाव सांग बरं बेटा, खाऊ देतो 100 रुपये दे रे, सांग. आणि शिवरायाच्या बापाचं नाव, पप्पाचं नाव?